अंडे ले लो अंडे.
अंडे ले लो.
लो अंडे, अंडे.
अंडे विकायला कोण बसलंय आज? इशू. अरे बापरे, एवढे अंडे आहे का तुझ्याकडे?
हा.
विकणार आहे का? किती रुपयाला देणार?
50ला.
50ला? 50ला किती सगळे?
नाही.
मग?
एक.
एकच 50ला? केवढं महाग अंड आहे.
एक पाहिजे.
माझ्याकडे 10 रुपयेच आहे.
नाही, एक पाहिजे धर मग एक.
10 रुपयात देतात का? 10 रुपयाला देते अंड?
10 रुपयाला म्हणजे शिवाला.
हा.
देईन.
देईल ना? दर मग.
धर. धर.
हळू हळू फोडून टाकशाल. तुला खायला आवडतात का अंडे?
हा.
हा, अंड्याचं काय करून खाते तू?
पोळी.
पोळी, अच्छा. आणि अजून कोण कोण खात अंडे?
बाबा.
बाबा पण खातात. आई खाते का?
ना.
आई नाही खात ना?
ना.
तुला आवडतात ना?
हा.
आणि व्हिडिओ आवडला तर काय करा, सांग बरं सगळ्यांना.
Subject bye.
Like करा, सबस्क्राईब करा. बाय.